अरे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? मी तुला सारा गावभर शोधतोय आणि तू इथं दात काढत बसलायस.
नाही सावकार, मी शेतात चाललो होतो.
माझे पैसे कधी देणार मला?
आता बांबोडे कारखान्यामध्ये ऊस विकलाय, त्याचे पैसे आले तुम्हासनी देतो.
असा किती ऊस आलाय तुझा? अवघ्या तीस महिन्यामध्ये तू माझे किती पैसे देणार? तुला माहित आहेत का माझे पैसे किती आहेत ते? या महिन्याचे व्याज पकडून चार लाख पंचवीस हजार रुपये झाले. एक लक्षात ठेव, दोन दिवसाचा टाइम देतो. दोन दिवसात देत नाहीस तर मी तुझे घर जाळे.
जरा वेळ थांबा सावकार, आत्ताच ऊस विकलाय.
मार मग मार. जर तू माझ्या हातून मेलास तर फुकट मारशील. त्यापेक्षा जर आत्महत्या कर ना, शासनाकडून पैसे तरी मिळतील, माझे कर्जही फेडशील, घरच्यांनाही थोडेसे पैसे देशील. चला रे.
काय रे, काय करतोय? आत्महत्या करतोय का?
नाही.
नाही, तू आत्महत्या करतोय.
मग काय करू, आमच्या शेतात काहीच पीक येईना झालंय. पाऊस पडला तर ओ- ओला, आमच्या नशिबाला फक्त ओला दुष्काळ आणि कोरडा दुष्काळ हेच आहे. या परिस्थितीतून बिये पीक गगनाला भिडलेत. आम्ही शेती करावी की गाढवं राबावी हे बी कळना. हरलो दादा, हरलो.
खरं आहे, खरं आहे तुझं. तुझ्या समोर मरण्याशिवाय कुठलाच पर्याय उरला नाही बघ. घे, फाशी लावून घे. अरे घे ना, फाशी लावून घे.
ए, तू कोण आहेस? तुला एवढ्या माझ्या मरणाची घाई का लागली आहे?
मी देवी, इथेच राहते. पेपरवाल्यांना सांगावं लागेल, पेपरात बातमी छापून येईल.
पेपरात?
हा, पेपरात, पण फ्रंट पेजवर नाही. हा, देशाच्या पोशिंद्याला फ्रंट पेजवर जागा नाही. तिसऱ्या किंवा चौथ्या पानावर असेल, तेही एका कोपऱ्यात. मग तू कशाला वेळ करतोस? अरे घे ना, घे, फाशी लावून घे.
दादा, माझं तेवढं काम करा. माझ्या माघारी घरच्यांना सांगा, रडू नका, तुमचा बाप कर्जासाठी गेलाय. याच शाळेच्या पाठीमागे माझे घर आहे.
हो रे, बिचारे या आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे घर कुठे आहे म्हटल्यावर या बांबावडे गावचे लोक मला कन्नडमध्ये तरी समजावतील. तू कशाला वेळ करतोस? अरे घे ना, घे, फाशी लावून घे.
दादा, माझ्या बायका पोरांना सांगा, दुःख करायचं नाही.
ते कशाला दुःख करतील? बघायचंय का तुला? तर चल माझ्यासोबत.
कुठे गेला असेल माझा पोरगा? सकाळपासून खाल्लं सुद्धा नाही.
आत्या, जरा तुम्हीच पारावर जाऊन बघा कुठे गेले ते.
अगं माझ्या फुटक्या डोळ्यांनी
कशी जाईल धडपडत. ए बाळा, बघ की रे कुठे गेलाय बाप. ए आई, बघ बघ बाबा गे. कुठे गेला होतासा? सकाळपासून नुसता जीवाला घोरला टाकलाय. घरात दोन म्हातारी माणसं आहेत, यांचा तरी विचार करायचा. मला वाटलं की कर्जाच्या पायी कर्जाच्या पायी काही बरं वाईट करून घेतलं की काही. बसा आता जेवायला वाट. बाळा, कुठे गेला होता? जीवाला नुसता घोर लावून ठेवला होता सगळ्यांनी.
वहिनी, त्याचा निर्णय झालाय, तो तुमच्या फाय सगळ्यांच्या फायद्यासाठी आत्महत्या करणार आहे. वहिनी, सांभाळ स्वतःला.
बाबा, ओ बाबा, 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 असं नका ना करू. मी खूप अभ्यास करेल, अभ्यास करून मोठा साहेब झालो ना, तुम्हाला लय पैसे आणून देईल, पण आत्महत्या करू नका ना हो बाबा. बाळा, बस आता बस. बाळा, चिमणी बघतोस ना, ती रोज एक एक काड्या गोळा करते आणि तिचे घर बनवते. ती वादळ आलं की तिचं घर उडून जातं, ती पुन्हा घर बनवते. ती आत्महत्या करत नाही बाळा.
बघ रे बघ, किती काळजी करतात तुझी.
पण काळजीने पोट भरत नाही. शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्यालाच माहित असतं. शेतकऱ्यालाच लढावं लागतं दुष्काळाबरोबर.
अरे दरवर्षी वारीला जात नाहीस का? अरे तुकोबाच्या काळात नव्हता का दुष्काळ? जेव्हा तुकोबांना गावाच्या बाहेर काढलं, वारीत टाकलं, तेव्हा त्यांनी आत्महत्या केली नव्हती. तेव्हा त्यांनी एकट्यांनी विहीर बांधली. ही कथा आहे म्हणून सांगतात. जनाबाईंना जात्यावर मदत करायला देव आला होता. पण हे कोण सांगत नाही की काम करण्याच्या मागे देव असतो. लक्षात ठेव.
चुकलो देवा, चुकलो. ए, कोण आहेस तू?
मला तुझी काळजी आहे.
चुकलो देवा, चुकलो, मला माफ कर.
मी या माऊलीसाठी भेटायला आलो, कारण तू जर हे घर सोडून निघून गेलास तरी ती माऊली शेवटपर्यंत घरचा विचार करेल. अरे तू जर हे घर सोडून जेव्हा मला वारीला भेटायला येतोस, जेवढा तू माझा धावा करत नाहीस तेवढा ती इथे बसून करत असते. माझ्या धनाची काळजी घे म्हणत असते. जेवढ्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या पण त्यांच्या बायकोने आत्महत्या केली, एक तरी घटना पाहिली आहेस का तू? तिला काळजी आहे सगळ्यांची. आपण फक्त स्वतःचा विचार करत असतो.
चुकलो देवा, चुकलो, मला माफ कर.
उठा आता आणि कामाला लागा.
शेवटी शेतकऱ्याला एकदाच सांगणार, कर्जाचं ओझं नाही कायम राहणार, उद्याचा दिवस नक्की नवा उगवणार. धन्यवाद.